नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून एक महत्त्वाचं परिपत्रक जारी केलेलं आहे. म्हणजे फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये जे विद्यार्थी दहावी आणि बारावी बोर्ड परीक्षा देणारे आहेत या सर्वांच्यासाठी, प्रत्येक विद्यार्थ्यांच्यासाठी हे हे जे परिपत्रक असणार आहे ते खूप महत्त्वाचं असणार आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील तुम्हाला करायची आहे. आता यामध्ये त्यांनी म्हटलं आहे, पहा विषय दिलेला आहे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणेच्या अधिकृत संकेतस्थळ, मोबाईल ॲप व सोशल मीडिया लिंक्सबाबत माहिती. आता यात त्यांनी म्हटलेलं आहे की महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे द्वारे सर्व शाळा, उच्च माध्यमिक विद्यालये, कनिष्ठ महाविद्यालये यांना अधिकृत संकेतस्थळ, मोबाईल ॲप व सोशल मीडिया लिंक्सबाबत माहिती पुरवण्यात येत आहे, असं त्यात त्यांनी म्हटलेलं आहे. बरोबर आहे. आता पुढं त्यांनी काय म्हटलं आहे तर सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक यास विनंती करण्यात येत आहे की आपल्या शाळा व उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना सदर लिंक्सबाबत माहिती करून देण्यात यावी व सर्व विद्यार्थ्यांना राज्य मंडळाचे अधिकृत सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब, हे लक्षात घ्या, सबस्क्राईब त्यांनी म्हटलेलं आहे, करण्याबाबत सूचना देण्यात याव्यात. म्हणजे हे प्रत्येक विद्यार्थ्यानं जे अकाउंट त्यांचं सोशल मीडियाचं असणार आहे ते सबस्क्राईब करणं अतिशय गरजेचं आहे. त्याचं कारण त्यांनी इथं पुढं दिलेलं आहे की फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस परीक्षा काळात राज्य मंडळामार्फत महत्त्वाच्या सूचना महत्त्वाच्या सूचना ज्या असणाऱ्या आहेत त्या प्रसारित करण्यात येणार आहेत. तरी सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक यांनी या बाबींची नोंद घ्यावी असं म्हटलेलं आहे. म्हणजे राज्य महाराष्ट्र राज्य मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि सचिव यांनी ते जाहीर केलेलं आहे किंवा त्यांच्या विभागाकडून आलेलं हे परिपत्रक असणारं आहे. आता यामध्ये बघा, इथं अधिकृत ऑफिशियल यूट्यूब चॅनल असणार आहे. म्हणजे अधिकृत ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे, अधिकृत संकेतस्थळ आहे, अधिकृत official mobile app Google Play स्टोअरमध्ये आहे आणि अधिकृत ऑफिशियल व्हॉट्सॲप चॅनल असणार आहे आणि अधिकृत ऑफिशियल ट्विटर एक्स अकाउंट आहे, अधिकृत ऑफिशियल फेसबुक अकाउंट आहे, ऑफिशियल इंस्टाग्राम अकाउंट असणार आहेत. म्हणजे काही ठिकाणी क्यू आर कोड पण दिलेले आहेत, ते स्कॅन करून तुम्ही तुमच्याकडं स्टोअर करू शकता तुम्ही. त्याचं कारण असं आहे की परीक्षा चालू असताना परीक्षेच्या कालावधीमध्ये त्यांच्याकडून ज्या काही महत्त्वाच्या सूचना येणाऱ्या आहेत त्या तुमच्यापर्यंत थेट पोहोचल्या पाहिजेत. म्हणजे महाराष्ट्र राज्यामधून जे काही लाखो विद्यार्थी या परीक्षेला बसणारे आहेत त्या सर्वांनी लिंक जे असणार आहे किंवा सोशल मीडिया अकाउंट जे असणार आहे ते सबस्क्राईब करणं अतिशय गरजेचं असणारं आहे. त्यामुळं काय सूचना दिली दुसऱ्याला विचारण्यापेक्षा प्रत्यक्ष सूचना ही तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येणारी आहे. त्यामुळं मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि आपण या दृष्टिकोनातून काळजीपूर्वक ह्या ज्या खाली ज्या ऑफिशियल वेबसाईट्स दिलेल्या असणाऱ्या आहेत त्या सगळ्या एकदा तुम्ही डाउनलोड करून घ्या, तुमच्याकडं ते ॲप मोबाईलवर घ्या की जेणेकरून तुम्हाला थेट सगळ्या इन्फॉर्मेशन मिळतील. त्यामुळं बोर्डाकडून आलेली ही अतिशय महत्त्वाची सूचना असणारी आहे, त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी करणं अपेक्षित असणारं आहे. तसं परिपत्रक त्यांनी सर्व शाळा, कनिष्ठ महाविद्यालय जे महाराष्ट्र राज्यातील असणार आहेत यांना हे कळवलेलं आहे. तर मला वाटतं आपल्याला निश्चित समजलेलं असणारं आहे. आपण इथं थांबूया. धन्यवाद.